हॅलो मित्रांनो, क- कशा आहात आपण? मजेत? नवीन वर्षाच्या सर्व मी आपल्या ऑडियन्स बंधूंना आणि आपल्या चॅनलवर चॅनलतर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना आनंदाचे आणि सुखाचे, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तरी मित्रांनो, आज म आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस उजाडलेला आहे. आपल्या सर्वांना यावर्षी काय संकल्प आहे आपला आणि आपण या वर्षापासून कोणता आपल्या प्रगतीमध्ये आपण काय काय करू शकतो याचे आपण सर्वांना आपल्याला आपण ठरवलेलंच असेल. तरी मित्रांनो, आपण या वर्षापासून काय आपल्या प्रगतीमध्ये किती आपण आपली प्रगती कशाप्रकारे करू आणि आपण आपल्या व्यवसायाची, आपल्या नोकरीची, आपल्या घराची जिम्मेदारी सांभाळत असताना आपल्या आपली प्रगती जास्तीत जास्त प्रमाणात या वर्षापासून कसे होईल ते आपण ठरवलेलंच असेल. तरी मित्रांनो, काळ बदलत चाललेला आहे. दिवसेंदिवस आपल्या जीवनामध्ये खूप बदल होत आहेत. तर मित्रांनो, आपण कोणतेही काम करत असताना किंवा कोणतेही कोणता व्यवसाय असेल किंवा कोणता आपण कोणत्या व्यवसायामध्ये कोणी सुरुवात केलेली असेल, कोणी सुरू करायचं असेल, तरी यामध्ये आपण खूप बदल करणे गरजेचे झालेले आहे. काळ खूप बदलत चाललेला आहे. काळानुसार आपण बदलायला पाहिजे आणि आपल्या व्यवसायाला किंवा आपल्या बिझनेसला छोटा मोठा आपण जो चालू केलेला आहे बिझनेस, त्या बिझनेसमध्ये आज खूप कॉम्पिटिशन झालेलं आहे मित्रांनो. आज आज जर आपण कोणताही बिझनेस चालू करायचं म्हणलं तर त्या बिझनेसला ना आज खूपच कॉम्पिटिशनमधून तो व्यवसाय चालू करून आपल्याला त्या तो बिझनेस तसाच पुढं कंटिन्यू चालू ठेवावा लागतो. म्हणून आपल्या व्यवसायामध्ये सुधारणा करणे खूप गरजेचे आहे. एक व्यवसाय चालू केला आणि तो त्या तोच व्यवसाय इतर खूप जण तो व्यवसाय करत आहेत, तरी आपला बिझनेस कसा चालेल आणि आपला बिझनेसमध्ये आपण कशी प्रग प्रगती करू शकतो याकडे आपले लक्ष असायला पाहिजे. म्हणून लक्ष देणे खूप जरुरीचे झालेले आहे. तरच हा हा बिझनेस आपला टिकून राहा राहू शकतो. नाहीतर मित्रांनो, कॉम्पिटिशनमुळं आज बिझनेस पण खूप वाढलेले आहेत. मार्केट मार्केटमध्ये टिकणं खूप अवघड झालेलं आहे. आपण जो चालू केला बिझनेस, त्या बिझनेसला खूपच प्रतिस्पर्धी तयार होताना दिसत आहेत. म्हणून मार्केटमध्ये टिकायचं असेल तर आपला आपल्या व्यवसायाचा दर्जा, क्वालिटी आणि आपण जो काही बिझनेस करतो त्या बिझनेसमध्ये जास्तीत जास्त सुधारणा, स्किल हे याकडे खूप बारीकीने लक्ष देणे जरुरीचे झालेले आहे, तरच आपण येणाऱ्या काळामध्ये टिकू शकतो. तरी मित्रांनो, आपण या कोणत्या त्यात कोणत्या कोणत्या सुधारणा केल्या पाहिजे आणि त्या सुधारणा करून आपण आपल्या ग्राहकाला कसं आकर्षित करू शकतो याकडे लक्ष देणे खूप आजच्या काळाला जरुरी झालेलं आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला कोणता कोणत्याच अडचणींना सामोरे जावे लागते आणि त्या अडचणी कोणकोणत्या आहेत या अडचणी समजून घेऊन त्या अडचणीमध्ये सुधारणा करून आपला बिझनेस कसा टिकवून धरायचा याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. कमी कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त नफा देणारे बिझनेस आज मार्केटमध्ये खूप आहेत, पण तो बिझनेस आपण टिकून करू शकत नाही, त्यामुळे आपण त्या बिझनेसमध्ये टिकत नाही किंवा तो व्यवसाय आपण पुढे चालवू शकत नाही. तरी बिझनेस छोटासा का असेना पण तो टिकणे महत्त्वाचे आहे. टिकणे टिकण्यासाठी आपल्याला त्यात क्वालिटी आणि ग्राहकाला आकर्षित करण्याची मेथड किंवा पद्धत म्हणा, त्याची आपल्याला ट्रिक असायला हवी, तरच आपल्याकडे गिऱ्हाईक वळण्याची शक्यता आहे. म्हणून आजच्या काळात बिझनेस करणे बी खूप अवघड झालेले आहे. बिझनेस हा प्रत्येकजण करत आहे, पण त्यामध्ये गिऱ्हाईकाची आवड आणि ग गिऱ्हाईकाला काय पाहिजे आणि गिऱ्हाईकाला क कसा कशा प्रकारची सेवा आपण देऊ शकतो याकडे लक्ष देणे आजच्या काळाला खूप गरजेचे झाले आहे. तरच आपण येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये टिकून राहू शकतो. म्हणून मित्रांनो, तुमचा एक चहाचा बिझनेस असो किंवा वडापाव, चहा नाश्ता कोणता पण असा छोटा बिझनेस असो, त्यामध्ये आपण टिकण्यासाठी आपल्याला त्या चहाची क्वालिटी म्हणा किंवा त्या वडापावची क्वालिटी आपल्याला चांगले ग्राहकाला चांगली देणे गरजेचे आहे, तर आपल्याला ग्राहक आपला ग्राहक आपल्याकडे आकर्षित होऊ शकेल. म्हणून जास्तीत जास्त आपण आपल्या मालाची क्वालिटी चांगली ठेवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, तरच आपण येणाऱ्या काळामध्ये टिकून राहू शकतो मार्केटमध्ये. नाहीतर चालला बिझनेस आपला काही दिवस आणि बंद पडला असं होऊ नये, म्हणून क्वालिटी आणि क्वालिटी आपली चांगलीच ठेवल्या पाहिजे कायम, आणि आपल्याला ग गिऱ्हाईकाची कमतरता भासू नये म्हणून क्वालिटीकडे जास्त आज येणाऱ्या काळामध्ये खूप लक्ष देणे गरजेचे आहे. हे खूपच स्पर्धेस्पर्धी बिझनेसमध्ये तयार होत आहेत, म्हणून आपल्याला टिकायचं असेल तर क्वालिटी दर्जा त्याचा त्या आपण जे काही बनवतो त्यामध्ये सुधारणा करून त्यात मालाची आपल्या प्रोडक्टची क्वालिटी चांगली असेल तरच आपल्याकडे ग्राहक आकर्षित होऊ शकतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला चांगली खूप प्रगती करायची असेल तर आपण आपल्या मालाची क्वालिटी चांगली ठेवा मित्रांनो, तरच आपण येणाऱ्या काळामध्ये टिकून राहू शकतो. तसेच आज दोन हजार सव्वीस चालू आहे आणि मार्केटमध्ये खूप लोकांना काय करावे काय करू नये असे अशा भ्रमामध्ये संभ्रमात लोक आहेत. म्हणून आपण आपला बिझनेस, आपण जो काही बिझनेस निवडलेला आहे येणाऱ्या आपल्या आता या नवीन दोन हजार सव्वीसमध्ये तो बिझनेस आपल्याला टिकून ठेवायचा असेल तर ग्राहकाची पसंती आणि त्यात आपल्या आपल्या मालाची क्वालिटी यामध्ये याकडे आपण पूर्णपणे लक्ष द्यायला पाहिजे, तरच आपण येणाऱ्या काळामध्ये टिकून राहू शकतो आणि आपली प्रगती आपण करू शकतो. म्हणून मित्रांनो, आपल्या बिझनेसकडे लक्ष द्या आणि आपल्या आपल्या ज्या क्वालिटी आहे मालाची, त्या मा क्वालिटीकडे जास्त लक्ष द्या, म्हणजे ग्राहक आपला तुटणार नाही. ग्राहक टिकवायचा असेल तर त्याला सेवा चांगली देणे खूप गरजेचे आहे. म्हणून एवढे सांगणे आहे आपणा सर्वांना की आपण जो काही बिझनेस चालवतो त्यामध्ये क्वालिटी द्या, म्हणजे ग्राहक आपला कायम टिकून राहील. तरी सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्याला सुखाचे समाधानाचे जावो आणि अशीच आपली जास्त दिवसेंदिवस प्रगती होत राहो हीच शुभकामना. तरी मित्रांनो, आपला आपल्या कामामध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये जर सुधारणा करायची असेल तर न क्वालिटी आणि आपल्या स्किल आणि ग्राहक टिकून ठेवण्याची स्किल या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्या आणि आपण येणाऱ्या काळामध्ये आपली खूप प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या आपल्याला कोणत्या बिझनेसच्या आपल्या मा बिझनेसच्या माध्यमातून आपण आपल्या ग्राहकाची काय आवड आहे ते आपण ओळखून त्याप्रमाणे त्या ग्राहकाला सेवा देणे आप आजच्या काळात खूप गरजेचे झालेले आहे. म्हणून ग्राहकाची ओळ गरज ओळखा आणि त्या प्रमाणात ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करा. तुमचा बिझनेस कधीच बंद पडणार नाही. म्हणून सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या जो काही आपला बिझनेस चालू असेल त्यामध्ये क्वालिटी द्या, ग्राहक कुठं जाणार नाही, ग्राहक आपल्याकडेच येईल. तरी हे सांगणे आहे की दोन हजार सव्वीसमध्ये आपला बिझनेस टिकवायचा असेल तर ग्राहकाला चांगली सेवा द्या. आपण खरंच आपली आपला बिझनेस कधीच बंद पडणार नाही आणि आपण दिवसेंदिवस आपली प्रगती करत राहू. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्यामध्ये आपण आपल्या बिझनेसमध्ये या दोन हजार सव्वीसपासून काय काय सुधारणा करू शकतो ते.